कुठून आलात कशा प्रकारची तुमची मागणी
आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळायलाच हवा. कायमस्वरूपी रोजगार पाहिजे आम्हाला. आम्ही नागपूर जिल्ह्यातून आलेलो आहे. मा मामाने जो आधी आम्हाला शब्द दिला होता आम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून आम्हाला ठेवण्यात आलं होतं. पण तो प्रशिक्षणार्थी न असता तो आम्हाला रोजगारच झाला एक प्रकारचा. त्यांनी आम्हाला मानधन देणं दिलं तर आम्ही हा रोजगार समजतो. आता त्याच्या आम्हाला त्याच्यातून ते काढून राहिले.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर अनेक अ, जे आहेत त्या महिला तरुण या ठिकाणी आहेत काय सांगाल कुठून आलात कशा प्रकारची तुमची मागणी
आम्ही नागपूर जिल्ह्यातून आलो आहे. आम्हाला कायमस्वरूपी पाहिजे आणि पेमेंट वाढी पण पाहिजे. हां.
सध्या किती दिवस किती दिवसापासून थांबलेलं आहे?
आम्हाला दोन महिने थांबलो होतो. आता आमचं कंटिन्यू डिसेंबरपर्यंत आहे पण आम्हाला याच्या आधी याच्यासमोर पण आणखी पाहिजे आम्हाला. परमनंट करावं. हे रोजगार आम्हाला चालणार नाही सहा हजारात.
नक्कीच या ठिकाणी काही तरुण मंडळी देखील आहेत आणि याच ठिकाणी आता या ठिकाणी हातात अ, फलक घेऊन या ठिकाणी मागणी करतायत. अ, मात्र काहींची काय मागणी आहे, काहींचे काय प्रश्न आहेत ते देखील आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहे. काय एकंदरीत तुमची मागणी?
सर, आम्ही अक्कलकोटमधून आलोय. मला फक्त सरकारला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आता आम्हाला अकरा महिन्याचं जे प्रशिक्षण दिलं, त्यानंतर तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट देणार, आम्ही त्या सर्टिफिकेटचं नेमकं करायचं काय? आम्हाला त्याचं उत्तर आता पाहिजे आणि आम्ही ते मिळवल्याशिवाय इथून जाणार नाही. मी तर जाणारच नाही.
ठाणच का गाठलं तुम्ही?
हा सर?
ठाणच का गाठलं?
ठाणा इथं आम- आम्हाला त्या ए- मामाच आम्हाला हे योजनेमध्ये आणलं ना, त्याच्यामुळं हे एकनाथ शिंदे हा ते त्यांच्याकडे आम्हाला कायमस्वरूपी करा आणि आम्हाला ते सर्टिफिकेटचा काहीतरी उपयोग पाहिजे आम्हाला ते
आता निवडणुका देखील ये- येणार आहेत, त्या संदर्भात तरुण वर्ग रस्त्यावरती उतरणार?
हा सर, उतरणार उतरणार शंभर टक्के उतरणार. आणि जर कोणी नाही आलं तर मी इथे एकटी बसून हे करणार. मला या प्रश्नाचं उत्तर पाहिजे म्हणजे पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर अनेक जे आहे ते बेरोजगार लोक आहेत या ठिकाणी ते आता या ठिकाणी बसलेले ठिय्या मांडून त्यामुळे येणाऱ्या काळात लवकर लवकर.